नमस्कार पब्लिक. आज काय जायचं होतं आपल्याला आपल्या घराकडं, त्यामुळं सकाळ सकाळच लवकर उठून तयार होऊन म्हणलं चला भाचं उठायच्या अगोदर घर सोडलं पाहिजे, नाहीतर ते काही जाऊन देणार नाहीत. आजचा प्रवास होता बसने. बसने प्रवास म्हणलं की जागेची अडचण ही तर ठरलेलीच असते आणि उभा राहून लांबचा प्रवास शक्यच नाही. त्यामुळं पहिल्या स्टॉपला जाऊन बसमध्ये बसायचा निर्धार धरला. स्वारगेटमधून बस सोलापूरच्या दिशेने निघाली होती. कसंही पुन्हा हे बसमधूनच बघावं म्हणलं आणि बघत बघत काय त्या रांगा, काय ते गर्दी, त्यामुळं कधी पण आपल्या गावाकडचं सुख कधीच विसरत नाही. आजचा निम्मा दिवस तर ह्या बसमध्येच गेला. पण बस जशी वेग घेत होती तशी लोकांच्या भावनेतली रागाची आणि क्रोधाची लोकं व्यक्त होत होती. गाडीतली गर्दी आणि बसाय नसल्यामुळं जागा, बरेचसे जण एकमेकावरती भडकू भडकू बोलत होते. पण तेवढ्यातच काही समजूतदार लोक पुढे येऊन समजूतनी पण सांगत होते. असं करत करत शेवटी आलो आपण आपल्या इंदापूरमध्ये. इंदापूरनंतर घराच्या दिशेने प्रवास करोस्तरच घरी मटण बनवून ठेवलं होतं. मस्तपैकी भाकरी चोरून त्यात रसा ओतून मटण खायला सुरुवात केली. कसं आहे?